बावीस तारीखला विधानसभेचा रिझल्ट लागला, त्यावेळी कुडाळ मालवणमधून महायुतीचे उमेदवार निलेश राणे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. गेली दहा वर्ष हा मतदारसंघ वैभव नाईक हे या मतदारसंघामध्ये आमदार होते. या दहा वर्षामध्ये वैभव नाईक यांनी कुठल्याही प्रकारचं ठोस विकासात्मक काम या कुडाळ मालवण मतदारसंघात केलं नाही. दोन हजार चौदा पूर्वी ते सर्वच पायाभूत सुविधा पूर्ण केलेल्या होत्या, परंतु चौदा नंतर राणेसाहेबांचा पराभव झाल्यानंतर वैभव नाईक निवडून आले. जे चौदा पूर्वी जे रस्ते होते वाडी वस्तीत, त्या रस्त्यांवरती नूतनीकरण सुद्धा आमदार करू शकले नाही. फक्त दहा वर्षात भावनिक बोलून तेढ निर्माण करून जनतेमध्ये दिशाभूल करून फक्त त्यांनी दहा वर्ष घालवली. त्यामुळे हा वैभव नाईकांना पराभव स्वीकारावा लागला आणि आमची जनतेतली जनता, इथले मतदार हे सगळे ज्या गोष्टीला कंटाळलेले होते. आणि जेव्हा बावीस तारीखला रिझल्ट लागला, मान्य निलेशजी राणे हे निवडून आले. आणि निलेश राणे गेली चार पाच वर्ष या मतदारसंघामध्ये सातत्याने काम करतायत. आमचे महायुतीचे सर्व पदाधिकारी या इलेक्शनला त्यांनी अहोरात्र मेहनत करून हे इलेक्शन पोईपमध्ये आज सर्वच आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक आनंद उत्सव साजरा केला. गेली दहा वर्ष जे दुःख या सर्व कार्यकर्त्यांनी जनतेने भोगलं, त्याच्यातून मुक्ती मिळाल्यानंतर आणि आपला आमदार निलेश राणे निवडून आल्यामुळे आज जी रॅली काढली, आनंद साजरा केला, त्याचे एक कारण आहे. आणि यानंतर ज्या उत्साहात या पोईप मतदारसंघामध्ये किंवा या, या मतदारसंघामध्ये जे या कार्यकर्त्यांनी काम केलं, जनतेने विश्वास टाकला आणि निलेश राणे यांना भरघोस मताने निवडून दिलं, याच्यासाठी या मतदारसंघातील आमचे कांदळकर असतील, राजू देसाई असतील, सर्व युवा कार्यकर्ते असतील, या सर्वच मंडळींनी अहोरात्र काम केलं म्हणून हे आपण यश आज आपण मोठ्या मताधिक्याने यश मिळवू शकलो. निलेश राणेंच्या माध्यमातून आम्ही सर्वच जण या मतदारसंघातली जे काही विकासात्मक जे काही गोष्टी असतील, कामं असतील, ही कामं आम्ही या पाच वर्षामध्ये संपूर्ण कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही जनतेला वचन दिलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही कटिबद्ध राहू. सर्वजण एकजुटीने काम करून पुन्हा एकदा या कुडाळ मालवणचं नाव ज्याप्रमाणे सन्माननीय राणे साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्राला नाही, देशाला नाही, पूर्ण जगाला या सिंधुदुर्गाची, या मालवणची ओळख करून दिली, त्याच त्याच पावलावर पाऊल ठेवून सन्माननीय निलेश राणे हे नवनिर्वाचित आमदार ही उंची तशीच वाढवल्याशिवाय राहणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला साथ दिली, भरभरून मतदान केलं, त्यामुळे आम्ही त्यांचे कधी ऋण आपण फेडू शकत नाही असं मला वाटतं.
कांदळकर सर, तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
एकच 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 असं एकच.
तरी